सामाजिक कार्यकर्ते गणेशअण्णा नाईकवडे यांचा एक गरीब शिपायाला न्याय मिळवून देण्याचा केला शेवटपर्यंत प्रयत्न. सामाजिक कार्यकर्ते गणेशअण्णा नाईकवडे यांच्यामुळे कोंढवा बुद्रुकमधील बोगस शिक्षण सम्राटांचा बुरखा फाटला. कोंढवा बुद्रुक परिसरातील शिक्षण क्षेत्रामध्ये मोठा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे. संबंधित शैक्षणिक संस्थेतील खजिनदारच स्वतःला बोगस शिपाई म्हणून नेमून घेत शासनाच्या तिजोरीतून तब्बल अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडतीस रुपये उचलल्याचे शिक्षण विभागाच्या चौकशीमध्ये स्पष्ट झालं आहे. या प्रकरणात शिक्षण विभागाने चौकशी करून बोगस शिपाईची मान्यता आणि अनुदान आदेश रद्द केले असून संस्थेच्या अध्यक्ष व बोगस शिपाईंवर गुन्हा दाखल करण्याचे लेखी आदेश दिले आहेत. उपशिक्षणाधिकारी यांनी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली, मात्र एफ आय आर नोंदवण्यास तब्बल शंभर दिवसांचा विलंब झाला. या काळात काही प्रभावशाली व्यक्तींनी पोलीस आणि प्रशासनावर दबाव आणल्याचे संकेत असून सत्य दडपण्याचा प्रयत्न झाला. सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर एफ आय आर नोंद झाली असून हा लढा आता जनतेच्या न्यायालयामध्ये पोहोचला आहे. शिक्षण विकणाऱ्यांना आणि शासन निधी लुटणाऱ्यांना आता त्याच शैलीत उत्तर मिळेल. कितीही मोठं नाव असो, आम्ही सत्य थांबू देणार नाही. हा लढा जनतेच्या न्यायालयामध्ये सुरू झाला आहे. हा संघर्ष फक्त एका शाळेविरुद्ध नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेमध्ये चालणाऱ्या बोगसगिरी, भ्रष्टाचार आणि प्रभावशाली लोकांच्या हस्तक्षेपाविरुद्ध आहे. शिक्षणाचं पवित्र मंदिर पुन्हा स्वच्छ करण्यासाठी ही लढाई आता पुन्हा सुरू झाली आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये घोरपडे हे मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ, माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आमच्या शिक्षण संस्थेमध्ये एक बोगस शिपाईची नेमणूक झालेली आहे आणि तो बोगस शिपाईची तक्रार मी केलेली आहे, पण मला त्या तक्रारीच्या अनुषंगाने संस्थेमधून त्रास दिला जातोय, संस्थेत हजर करून घेतलेलं जात नाही आहे आणि आता माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, मला आत्महत्या करण्याशिवाय आता पुढं काही दिसत नाही आहे. त्याच्यानंतर मग मी त्या सगळ्या गोष्टीमध्ये खोलवर गेलो, जिल्हा परिषदला गेलो, माहिती घेतली. तर जिल्हा परिषदला गेल्यावर असं मला कळलं की शिपाई भरती ही दोन हजार बाराला बंदच झालेली आहे आणि शिपाई भरती जर दोन हजार बाराला बंद झाली तर मग ही दोन हजार तेराला हा शिपाई आला कसा? तर त्यांनी मला असं सांगितलं की तर संस्था संस्थे चालकांनी दोन हजार पंधराला दुसऱ्यांना विकलेली आहे. आणि मग त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही माहिती घेत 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 गेल्यानंतर ना दोन हजार तेवीसपासून त्या सगळ्या विषयाचा मी पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर ना सुनावणी झाली. सुनावणीमध्ये सत्य समोर आलं. संस्थेचे अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड, संस्थेचे मुख्य शाळेचे म्हणजे शिवछत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय या माध्यमिक विद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहेत दिलीपजी काळे हे त्या मुख्याध्यापक पदावर आहेत आणि त्याच इंडियन एज्युकेशन सोसायटीचे जे खजिनदार आहेत नानासाहेब सोमनाथ मोहिते, नानासाहेब सोमनाथ मोहिते हे खजिनदार पदावर कार्यरत आहे आणि ते कार्यरत असतानाच त्यांनी ती शिपायाची बोगस बनावट मान्यता तयार करून शासनाकडून अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडोतीस रुपयाचा शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारलेला आहे.
हं. हं. त्यांच्याच नावाची. हं. हं.
आणि हे सगळं उजेडात यायला हा इतक्या वर्षाचा कालावधी झालेला आहे. आम्ही त्या पोलीस प्रशासनाला वारंवार भेटलो, शिक्षण मंडळात सगळ्यांना भेटलो आणि ते सगळं करत असताना आज अखेर म्हणजे तुम्हाला अकरा तारखेला पोलीस प्रशासनाने इंडियन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड, मुख मुख्याध्यापक दिलीप श्रीराम काळे, त्याच्यानंतरनं खजिनदार, संस्थेचे खजिनदार व शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते व तत्कालीन सचिव अशा नावाने त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे.
माझं नाव सचिन विठ्ठल घोरपडे, साईनगरला राहतो.
हं.
दोन हजार नऊ पासून मी शाळेमध्ये लिगली आहे, मान्यता प्राप्त.
हं. हं.
नंतर दोन हजार सोळाला माझी तब्येत बिघडल्यामुळं मी गेलो.
हं.
नंतर मी शाळेमध्ये हजर होण्याचा प्रयत्न केला, पण मला हजर करून घेतलं नाही. तिथं माझ्या जागेवर बोगस शिपाई भरला दुसरा, त्याचा पगार काढायला सुरुवात केली.
हं. हं.
मी म्हटलं मला घ्या तिथं शिपाई पदावरती, माझ्या आहे ह्या पदावरती.
हं.
मला काही शाळेत घेतलं नाही त्यांनी.
हं.
नंतर मी पत्रव्यवहार शिक्षण मंत्र्यापर्यंत केला, पण माझा काही कुठे जुमावलं नाही.
हं. हं.
पुणे महानगरपालिकेला, शिक्षण मंडळात सगळीकडे पत्रव्यवहार केला, पण काय जुमावलं नाही. मला माझी मानसिक स्थिती अगदी बिघडली होती.
हं. हं.
मी आत्महत्येच्या तयारीत होतो. परत तेवढ्यात भाऊ मला भेटले.
हं. हं.
भाऊ भाऊंनी मला सगळं सहकार्य केलं. भाऊंना म्हटलं माझी परिस्थिती नाही, आता मी पुढे काही करू शकत नाही.
हं.
म्हणून मला नंतर मी भाऊंना लेखी स्वरूपात पत्र दिलं, मला ह्याच्यात मनसेतर्फे काहीतरी कारवाई करून तुम्ही हे करा.
हं. हं.
भाऊंनी परत तिथून पुढे माझ्या संपूर्ण कारवाईला गणेश भाऊ नायकवडे यांनी सगळं सहकार्य केलं. आजपर्यंत सहकार्य त्यांनी केलं आणि इथून पुढे ते करतील.
हं.
मला फक्त न्याय मिळावा एवढीच माझी विनंती आहे.